पाटील बघ ना, पाटलाच्या आंघोळ बघ. ते कसं तिरका बघतोय. ये की इकडे मग, तिकडे इतकं लांब काय?
झोपायचं झोप गैयाकडं.
ब्राउनी, ए ब्राउनी,
राहिलंच आहे वाटतं मॅडमचं.
बस का? ते पसरलं तिकडे. बाबड्या झोपला तिकडे. ब्राउनी बस का आता? हा
थांबा जरा थोडं अजून करा, थांबा. <laughs> हात बघ की, थांबा थांबा थोडं अजून करा, थांबा.
बस का? काय काय झालं? बाकीच आहे का अजून काही? Babdya काय झालं? झोप की बाळा झोप. हां अरे ब्राउनी जीव आल्यासारखं हा म्हणते. काय झालं बाळा? ऐ झोप की.
माझा हात सुटते का काय?
ब्राउनी झोप ना. पाय तिला आता काय काय झालं?
काय करते काय माहित.
पाय बघ ना.
ये ये चेपून देते बाई, ये
ये इकडे चल, ये. काय
बस, ये पाय चेपते.
दमले असून
हम्म, उड्या हाणून.
ब्राउनी तुझं नाही, तुझं काहीच नाही. मी जर म्हणलं नाही तर झोप, इथं झोप. ये ये इथं, इथे पुढे सर, ये पुढं, इथे कसं पुढं सरकती बघ. झोप इथे, झोप. मसाज करायला झोप इथे, इथं झोप. हां हां मसाज करायला झोप इथं, झोप इथं. बस खाली, इथं बस. हां बस खाली, खाली बस. हां झोप. बघ कसं आहे ते बघ, ते तिकडे आंघोळ करते.
काय
भावने, हे पुरी भावने, ते कसं आंघोळ करते ते, त्याची आंघोळ चालली.
लयच नाटक आहेत ब्राउनीची. सकाळी वेगळी, संध्याकाळी वेगळी.
बस का ग?
बस का? झोप झोप आता तू झोप, गाय गाय कर. हां झोप.
शंभू इकडे चल.
आय.
नाही रे, अवघड आहे. किती बघ ना, किती विश्वास आहे. मांजराचं पोट कधीच दाखवत नाही, कधीच.
हो.
ज्याच्यावरती विश्वास आहे त्याला पोट दाखवत फक्त. आहे ना भावने? बाबावर लय जीव आहे तिचा. आले पाटील, आले. गोळ घालू नका पाटील. काय भावने?
आले पाटील. बच्ची तर बच ना खजा कंटे.
काय झालं? काय काय बस का आता भावने? ए पुरी भावने, <laughs> काय करायचं? बस का आता?